डख हे पाहू शकता, माझ्यासोबत लावलेला 10 तारखेचा कापूस आणि याच्या बाजूलाच माझा आहे. नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 1 जुलै 2025 आणि सर्वप्रथम विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी की आज दुपारनंतर म्हणजे दुपारी 2च्या नंतर आपल्या मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये रिमझिम रिमझिम पाऊस सुरू होणार आहे. काही ठिकाणी जास्त होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि पाहू शकता हे माझ्या शेतामध्ये या ठिकाणी मी माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देत आहे. आज दुपारनंतर पूर्व विदर्भ आणि पश्चिम म्हणजे 6 आणि 5 11 जिल्हे आणि त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये देखील समजा परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव, नगर जिल्हा ह्या भागामध्ये रात्रीपर्यंत सगळीकडे पाऊस पसरत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्यांना काही काम करायचे असेल तर तुम्ही काही खत उसाला टाकायचे असेल तर आज दुपारपर्यंत या पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी टाकून घ्यायचे, कारण की दुपारनंतर राज्यामध्ये पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी की आज दुपारनंतर म्हणजे दुपारी 2च्या नंतर आपल्या मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये रिमझिम रिमझिम पाऊस सुरू होणार आहे. काही ठिकाणी जास्त होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि पाहू शकता हे माझ्या शेतामध्ये या ठिकाणी मी माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देत आहे. आज दुपारनंतर पूर्व विदर्भ आणि पश्चिम म्हणजे 6 आणि 5 11 जिल्हे आणि त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये देखील समजा परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव, नगर जिल्हा ह्या भागामध्ये रात्रीपर्यंत सगळीकडे पाऊस पसरत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्यांना काही काम करायचे असेल तर तुम्ही काही खत उसाला टाकायचे असेल तर आज दुपारपर्यंत या पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी टाकून घ्यायचे, कारण की दुपारनंतर राज्यामध्ये पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा.